Mobile. तर पबजी मोबाईल आता सुरू होणार आहे आणि आता मी याला घेणार आहे माझ्यासोबत खेळासाठी. आता हे माझ्या सध्या फ्रेंड नाही याच्यातनी, आता पाहतो आता फ्रेंड बी नाही मला सर्च करते यातनी. मला मला सर सर्च कर लागला ना, आलो मी ऑनलाईन.
करतो, लागू दे. असं जा लागते.
हा.
मग असं इथं हे दाबा लागते. तू इकडलं अजून दाबा लागते. ते नंबर सांगत ते मी काढतो बरोबर.
कोणता नंबर? बरं, रेंज आहे चांगली.
फुल रेंज आहे.
मित्रांनो, आज लय खतरनाक गेम खेळणार आहे मी. अगोदर मी चांगला प्ले प्लेअर होतो, पण आता कसं आम्ही कामधंद्याच्या माणसं सुटीत नाही, आम्ही काही खेळू शकतो नाही अगोदर. आता हा
लेवल किती आहे तुझी लेवल?
लेवल काय नाही पाहू दे आता, पहिलाच गेम.
हे हे बाय, मी त्रेचाळीस आहे.
हा ते लागलाय का एवढं लवकर? माझ्या कोण नाही लागू राहिला मग ॲड करायला का? कॅमेरा वगैरे नेतो. मित्रांनो, तुम्ही मला फॉलो करा याचं. हां
नंबर सांग सांग
घे
सांग सांग.
शहाऐंशी अठरा
शहाऐंशी अठरा अठ्ठावीस बत्तीस.
अठ्ठावीस बत्तीस.
हेनरी कसं होतं?
आला का रे? आला का तू?
हा, ती लेवल बहुत असते. सत्तावीस.
कधी खेळलो मी? आताच खेळलो ना.
घसरला वाटते याच्यावर.
पाहिजे ना कपडे कसे आहे कलरचे राजा. लावू का?
माग
काय कोणतं खेळतं? हेच खेळतं का? क्लासिक क्लासिक लावेल आहे.
कोणती लाव? हे लाव. हे तीस बंदे राहते, बत्तीस फक्त.
बरं, हे लावतो मग. डाउनलोड करतो मी पहिले.
बाद चिकन डिनर हेच खेळत असतो मी.
तुम्ही राहावे फक्त माझ्या पाठी, मी जगेल तर या समाजाच्या साठी.
लय प्रो आहे म्हणे का तू तर काय?
हा
लय प्रो आहे म्हणे तू.
मग कोण म्हणे?
तू हम्म?
मी का? अरे माझा गेम पाहिला का तू अजून? हा बॉट लय आहे तर असे बॉट नाही टिकत आपल्या समोर. आपले फोटो असे चालते की काही विषय नाही.
पबजी मोबाईल मध्ये बॉस दाखवतो मी तुम्हाला. किती एम बीचा आहे रे? शहाऐंशी एम बीचा आहे ना अपडेट याचा. हे डाउनलोड करायला लागते ना.
हम्म.
न्यूज आहे का न्यूजा? मित्रांनो थोडा वेळ लागते, पण थोडा वेट करा, कसं डाउनलोड करायचा प्रयत्न चालू आहे माय.
पाच मिनिट.
पाच मिनिटं नाही, थोडं काय एक मिनिटं इकडे तिकडे. लाईव्ह स्ट्रीम आहे तर थोडं आपल्याला ऐकायला लागतच ना.
ए बाबू बाबू ए बाबू
हा.
लक्ष
अंग धुत जाईन राजा. चालला सकाळी सकाळी राजा, तोंड नाही धुत, खर्रा खाता पहिले. मग
तोंड घेऊन धुतलं ना.
मग सकाळी उठल्या उठल्या तोंड धुवायचं, दाबीत बसायचं. मग आंघोळ करून यायचं.
सकाळी उठल्या उठल्या मी दाता घासले, संडासले गेले, यानं घेतला ना
<laughs> आला का रे?
झालं.
सत्त्याण्णव एम बी का झालं हे? झाला आला काय?
लाव
क्लासिक लावू का? चालू
याच्यात पायावर काय काय चालते सर्व
लाईव्ह स्ट्रीम करू आलो मी YouTube वर.
लाईव्ह स्ट्रीम करू.
हे काय
हा,
लाईव्ह स्ट्रीम करतो ना YouTube वर.
आणि पाय ना, हे आहे का आपलं काय चालते पाय?
का YouTube वर,
नाही नाही, से काय चालते म्हटलं, एच डी वर चालते, काय चालते?
एच डी वर चालते,
एच डीवर
पाय बरं चालू चालते पाय बरं.
सेटिंग वर.
पाहिजे तशी कायच्यात आहे एच डी. अरे फुल एच डी आपला मोबाईल जुना.
ए लवडा लवडा
हो, फुल एच डी चालते.
हा मग
समजते.
ए एच डी काऊन काढू आला उसके
एच डी चालत नाही का?
एच डीवर जाईन ते.
एच डीवर आहे सध्या.
एच डी एच डी चालते.
करू आपला एच डी चालते ना आपला गेम. थांब रे थांब रे माकडा.
मागे मला
आला का? आला का रे? जाऊ का मग?
कुठं लाईव्ह आहे का तू YouTube वर?
हो पाय ना तू YouTube वर सर्च कर पाय ना.
हां, ते ते कसं करता येते पण
लाईव्ह स्ट्रीम का? लाईव्ह स्ट्रीम करायला टाईम लागत नाही. ते पन्नास सबस्क्रायबर आहे का YouTube वर?
होते का?
हो,
हां
मग कवा लागते
पन्नास सबस्क्रायबर असेल तर तू लाईव्ह स्ट्रीम करू शकतो तू. मग ते बी तुला लय करावं लागन ते सेटिंग मिटिंग जाऊन लय लय हे आहे त्याचे.
लागला.
आता ते काही लोक कॅम्प्युटरवर पी सीवर ऑनलाईन जाते, तर आपण मोबाईलवर जाऊ शकतो.
हां,
हा
आता YouTube वर यायला का तू?
त्यांचे स्टोरेज लय आहे.
हम्म.
ते विष्णुदा बी लाईव्ह येते ना
येते
कोणता?
आपला विष्णू लाईव्ह स्ट्रीम करते ते, मस्त गेम आहे.
का लाईव्ह स्ट्रीम येत नाही YouTube वर? याचं लागलं ना का? माझ्या मोबाईल लोड घेऊन आला रे, जुना आला ना लय. एवढा टाइम कधी?
एच डी नको घेऊ, एच डी नको.
हा कट करू शकतो का आता मग?
स्मूथर ते स्मूथर
बॅलन्सवर करतो ना मग.
बॅलन्स स्मूथर स्मूथ.
हे फुल एच डी आहे सध्या.
ए कॅमेरा कॅमेरा चालू आहे का?
ठेवलं तर दिसून नाही राहिलं.
आता बोट दिसत नाही कारण की माझ्या असे बोट चालते ना, फक्त आवाज रेकॉर्ड होते.
थ्री फिंगर खेळतात का?
हा हो, थ्री फिंगरच चालते आपले, टू फिंगर खेळता येत नाही मला.
थ्री फिंगर.
This is a simulation game set in a virtual world and does not represent real life.
O
Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly.
मॅच लागलंय, ते लागलंय का रे? हे माझ्या याच्यात काय आलं आता आलं नाही?
लोडिंग
मग ते एस डी आर कसं काय कॅन्सल करू मी? याच्यात आहे ना सेन्सिटिव्हिटी.
ये चक माय योंटी या
ते नो ते नो ते नो जाऊ दे ना, काही बिघडत नाही ना, राहू दे ना.
अरे लोड घेऊन राहिला ना ते
एवढं माय माय
आहे का? कोणाला फॉलो केलं का?
माय योंटी या.
तुलेच आहे.
मला फॉलो केलं का? कधी सांगतो.
सेंटर चालतं सेंटर हे मार.
हा कुठे सेंट्रल मार्क केलं का तू?
हो.
अरे मी एकटाच चाललो का तू चालला? हे इथं सिनॉक
मी बी आहे तो संग.
मार्क केला का बरोबर?
मार त्या नावावर जर केलं तर आपल्याला गुफा दिसते ना.
थांब रे थांब रे मागं दिसत नाही. हे
ए माकोडा म्हणतो आणि बोलला तरी इकून बस इथं इकून.
आलो का सिनॉकवर? अरे बा अजून तुला टाईम आहे रे.
शंभर बंजारा लावला होता डायरेक्ट.
शंभर बद्दल काय होते मग? अरे मर्द आहे ना आपण. हा
लवकर चिकन डिनर झाला पाहिजे.
तू दिसू लागला काय?
लवकर चिकट
हे असं घे ना, इथे घे म्हणतात, इथे कोणीच नाही.
लवडा बांधला तिथे
हे का कसं काय आता पोचत नाही वाटत आपण तिथे.
पुसत तू चालवतो खरी ते.
असा डा
माय वंडर.
जाऊ दे, इथं कुठं घर असेल ना आसपास तिथं उतरू. इथं काहीच नाही का?
Watch out!
ते घर
On my way.
काय वाचत उतर आता, पळत जाऊ आता इथून.
ते इकडे इकडे.
इकडे
Watch out!
अशा जागेवर उतरलो.
अबे इकडे येऊन तुझ्या बोटाच्या ते दबवालं.
माझ्या मोबाईल माझ्या मोबाईल लॅक उरले का?
ए माकोडा मुकडा बस माल.
मोबाईल लॅक उरले का? माझ्या लॅक उरला मोबाईल.
हा
पुढचा कोण आहे रे?
त्याला तर कपडे नाही वाटते बा, भोंगा दुसरा म्हणते
काय बे कपडे आहे नाही तर डाउनलोड नाही येत आहे.
नाही ना.
नाही का? म्हणून भोंगा दुसरा नाही का? मग माय बी नसेल मग कपडे.
हो
हा
हा तू आहे ना एकावर.
तू ये बी नाही.
नाही का? फक्त मलाच दिसते कपडे ते. आलो दोन घर आहे इथं.
दोन घरं दिसलेले का?
हम्म.
ए तू हे लूट, तू हे
थांब थांब रे माकोळा,
Watch out!
घर घे रे.
Watch out!
राहू दे राहू दे.
ए Parmeshwar दा तू हे घर घे, हे
माकोळा इथंच पाहिजे. हा
Watch out!
WhatsApp
बर
Watch out!
हे मी हे घेतो.
बर घे.
Watch out!
मी दिसवले का याच्यात?
ती माय बी दिसते ते ते
हो, तू जायत असे YouTube वर. मोबाईल का लय लॅक मारते त्याच्या आहे. YouTube स्ट्रीम केली ना म्या, काही समजत नाही काय कसं नाही.
हे इकडे पाहिजे कोण आहे?
काय लय लॅक करू राहिला मोबाईल. YouTube वर स्ट्रीम गेलो होतो.
कॅमेरा बंद होणार बा.
थांब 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 ना माकोळा.
तू दिसतस आहे ना?
माकोडाच्या गाणीत लवडा
गांधीत का बरं असा टाकतो. यो, यो,
नंतर मायले सोडलं.
वर जा, रस्ता नाही का इकडे?
Awesome.
बंदूक सापडली का?
Thanks. Awesome.
नाही का? अरे मी माय मोबाईल हँग होऊ राहिला रे, चालत नाही.
Thanks.
चल इकडे.
थांब ना एक मिनटं, घेऊ दे ना बंदूक.
Marked a location.
एक एम हे काय होय? एक एमची जुळवा बहीण कन
भोपाळ भूताळ.
भुताड आहे का? त्याचा बी डॅमेज लय खतरनाक आहे नाही रे. मी तर मला सापडलं.
चल मी चाललो घर पाहिले.
कुठं चालला तू?
बंदूक माझं पिस्तोल आहे पिस्तोल.
Watch out.
फक्त अरे अबे रेड झोन आला नाही तर
Awesome.
Red zone तिकडे
बाहेर काय चाललं तू?
Awesome.
हा
लुट्यात लागन गई घर आहे नाही तर.
Marked a location.
चल गाडी घेऊन चाल. तू सांग तुम्ही काय करायचं तर. गाडी नाही का इथं रस्त्यावर?
पहिले लुटून घ्यायचं.
ते डोळा कुठे गेला ते इकडे तिकडे पाहायचा. सगळं सिटिंग विसरले का मी? चाल तिथं गाडी घेऊन ये तुम्ही.
शॉटगन सापडली का लवडे?
तुम्ही रावे. अरे इथं गाडी फुटेल आहे बे. <laughs> म्हटलं गाडी चांगली आहे का हे?
Help!
अरे लॉक झाला, नॉक झाला बे. कोण आहे दोन नंबर बे पादऱ्या गांडीच्या तिकडे कायला
जाऊ दे.
I need a grip.
गेला म्हणा तू? सापडला का
हा
बंदूक गिंदूक सापडली का नाही तुला?
हो shotgun.
Thank you.
बंदी आले ना आता हे लाईव्ह स्ट्रीम काही चालत नाही.
Awesome.
हा लेवल टू, Level टूचं जॅकेट सापडलं मला.
Thanks. Help!
आईलेच हेल्प पाहिजे. <laughs> तिकडे जाऊन चालला म्हणा हेल्प हेल्प मागाले.
चला आता कुठं चालतं? अरे अरे कसा आहे रे तू?
अरे वर चढतो ना झाडा भीतीवर.
कायले चाल. ते गाडी दिसली मला.
Marked a location.
चाल वर आलो मी. हा घरावर चढता येते का तुले?
Marked a location.
हा
घरावर चढलास तू?
Marked a location.
मग PUBG लाईटचे बंदी आहे ना राजा आम्ही.
चाल ना खाली उतर.
तुमच्यासारखे बॉट थोडी आहे की.
अबे सेफ झोन मध्ये चाल ना चाल ना.
तू कुठे गेला पण?
ते इथं तो मांग.
तू चार नंबर आहे का?
हो
बरं चल. हे का कमी झाले का हे?
चल ना बंदे पाय फक्त तू गाडी पाय गंदे फक्त.
हे हे काय गाडी
Watch out!
चांगलं लेवल थ्रीचं हेल्मेट बिल्मेट सापडलं पाहिजे.
Marked a vehicle.
कोण रे
एक नंबर दोन नंबर गेला का?
जितके झाले ते
झालं का ते? त्याच्यात ते सिस्टम आहे का?
ते आहे ते अपडेट नवीन.
एखादा बंदा बिंदा असेल तर थांबवतो गाडी.
नाही
पुरवत असतेच.
दोन नंबरचा खपाखप किल बनवला.
आपले बंदे सापडले ना, फुसक्या जागेत उतरलो. गाडी लॅक मारवली आहे ना. आपल्यासोबत गाडी आली का?
नाही बंदी इकडे आहे इकडे इकडल्या साईडला
बंदे आहे.
Watch out! Awesome. Awesome. Thanks.
अरे माय झटकू आला ना game.
कोणाचा Cut कर ना live stream.
Live stream cut केल्यानंतर लाईव्ह स्ट्रीममुळेच अटकू आलं ते जास्त. खाली नद असेल ना
नाही
लुटक काही
काय ते एकाच घर आहे इथं. चाल
डोंगराच्या खाली उतरून जाऊ आता. अरे बाप, लय झटकू आलं लयच.
ते लाईव्ह स्ट्रीमिंग कट कर पहिले. इकडे चाल इकडे चाल
Marked a location.
इकडे
घरां तिकडे जास्त
आता लय अटकू राहिलं रे.
ते थांबू दे तू.
अरे बाप, लय झटकू राहिलं.
बंदा दिसला का? मारला का मेला? तो येतो ती गन घेऊन.
बंदूकच नाही ना मग. बंदूक आहे पण ग- गोळ्या नाही ना मला.
कोणत्या
बंदूक सापडते मला एम फोर वगैरे. हे बंदुकीचा स्कोप हालतेलं आहे. स्कोप लावलाच नाही मी अजून. याले स्कोप कुठून लावायचा?
गेम लय लाग मारवलं, लय भयंकर.
ते लाईव्ह स्ट्रीमिंग कट कर तू.
लाईव्ह स्ट्रीमिंगमुळेच होऊ राहिलं नाही ते. एखादा बंदा मारला ना, बस झालं ना. लेवल तीनचं हेल्मेट सापडलं आपल्याला, मेडकिट सापडली. करू का?
हम्म.
कारण की लय गरम झाला मोबाईल. सेन्सिटिव्हिटी
सापडली बा.
काय सापडली?
Marked a vehicle.
M four.
चल, कुठे व्हेकल आपले?
सबन गडी आपल्या जवळ.
आले का? हमरे
गाडी घेतली त्यांना आपली.
गाडी घेतली का त्यानं?
हो.
गेलाय का ते?
चल त्यांच्या मागं.
गाडी घेऊन गेला का ते?
हो.
थांब, गाडी फोडतो त्याची मग.
लय दूर गेला, चाल त्यांच्या मागं.
Marked a location.
लय करायला गेम. थांब, Live streaming cut करतो.
Marked a location.
हा.